नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची breakingnews, अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी. काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात सुमारे एक हजार दोनशे अंगणवाडीमध्ये अंगणवाडी कर्मचारी आणि अंगणवाडी सेविकांची एक्क्याण्णव पदे रिक्त आहेत, तर एक अंगणवाडी सध्या बंद आहे. गेल्या पाच वर्षात अंगणवाडीतील बालकांच्या पोषण आणि इतर बाबीसाठी केंद्राकडून राज्याला पंच्याहत्तर कोटी रुपये मिळाले आहेत, अशी माहिती केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्रालयाने दिली आहे. देशभरातील अंगणवाडी केंद्रामध्ये रिक्त पदे आणि साधन सुविधांच्या अभावाबाबत केंद्रीय महिला आणि बालविकास राज्यमंत्री सावित्री ठाकूर यांनी राज्यसभेत लेखी माहिती दिली. गोव्यात मंत्रालयाने एक हजार दोनशे बासष्ट अंगणवाडी केंद्रांना मान्यता दिली आहे. त्यातील एक हजार दोनशे एकसष्ट अंगणवाडी कार्यरत असून केवळ एकच अंगणवाडी बंद आहे. या अंगणवाड्यामध्ये अंगणवाडी कर्मचारी आणि अंगणवाडी सेविका मिळून एक्क्याण्णव पदे रिक्त आहेत. यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांची सदोतीस पदे आणि अंगणवाडी सेविकांची चोपन्न पदे रिक्त आहेत. या अंगणवाड्यासाठी मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण दोन पॉईंट झिरो अंतर्गत केंद्राकडून मंजूर झालेल्या पंच्याहत्तर पॉईंट शहाण्णव कोटी रुपयापैकी चौसष्ट पॉईंट तेवीस कोटी रुपये राज्य सरकारने वापरले आहेत. मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण दोन पॉईंट अं झि अंतर्गत पाच वर्षाच्या कालावधीसाठी पन्नास हजार अंगणवाडी केंद्राच्या बांधकामाची तरतूद करण्यात आली आहे. दरवर्षी दहा हजार अंगणवाड्या बांधण्यासाठी केंद्राला प्रति अंगणवाडीला बारा लाख रुपयापर्यंतचा निधी मिळतो. यामधून मनरेगाचे आठ लाख रुपये, पंधराव्या वित्त आयोगाचे दोन लाख रुपये आणि महिला आणि बालविकास मंत्रालयाचे दोन लाख रुपये यासह राज्याचा स्वतःचा वाटा द्यावा लागतो. तसेच भाड्याच्या जागेत चालणाऱ्या अंगणवाडीजवळच्या प्राथमिक शाळेत जागा उपलब्ध असल्यास त्या स्थलांतरित करण्याचे निर्देशही केंद्राने राज्याला दिले आहेत. सामान्य अंगणवाडीच्या तुलनेत सक्षम अंगणवाडीमध्ये एल ई डी स्क्रीन, पाण्याचा फिल्टर, पोषण वाटिका, पुस्तके आदी चांगल्या दर्जाची सुविधा आहेत.